नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपले या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आज दक्षिण भारतात कांद्याला काय बाजारभाव मिळाला, कर्नाटकाचा नवीन कांदा आज किती प्रमाणात हा बेंगलोर बाजार समितीमध्ये दाखल झाला, शनिवारच्या तुलनेत आवक घटली की वाढली, कांदा बाजार भाव कसे आहेत. कारण मित्रांनो, महाराष्ट्राचा सध्या सर्वात जास्त कांदा हा दक्षिण भारतात जात आहे, म्हणून दक्षिण भारतातील बाजार समित्यांचे बाजारभाव हे येणाऱ्या काळात कांदा बाजार भावासाठी मित्रांनो महत्त्वाचे आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर आपण सुरुवात करणार आहोत ती म्हणजे चेन्नई या बाजार समितीपासून. चेन्नईला आज 45 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे आणि चेन्नईला शनिवारच्या तुलनेत थोडीशी आवकेत घट आहे. आणि जो फुल साईज कांदा आहे याला 2000 रुपयापासून 2200 रुपयापर्यंतचा दर मिळाला. मुक्कल कांदा 1800 ते 2000 रुपयापर्यंत गेला. मीडियम कांद्याला 1600 रुपयापासून 1800 रुपयापर्यंतचा दर आज चेन्नई बाजार समितीमध्ये कांद्याला मिळाला. मित्रांनो, शनिवारच्या तुलनेत कांदा बाजार भाव 100 ते 150 रुपयांनी आज चेन्नई बाजार समितीमध्ये वाढलेले दिसून येत आहेत. यानंतर आपण पाहणार आहोत म्हैसूर. म्हैसूरला आज जो महाराष्ट्राचा गोळा कांदा आहे याला 1800 रुपयापासून 1900 रुपये, बिग कांद्याला 1700 रुपयापासून 1800 रुपये, मुक्कल कांद्याला 1600 रुपयापासून 1700 रुपये आणि मीडियम कांद्याला 1400 ते अति मित्रांनो 1500 रुपयापर्यंतचा दर हा आज म्हैसूर येथे कांद्याला मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत बेंगलोर. बेंगलोरला आज मित्रांनो सुमारे 250 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामधून सुमारे 50,958 कांद्याच्या बॅगा ह्या दाखल झालेल्या आहेत. मित्रांनो, आवक बेंगलोरला बऱ्या प्रमाणात कांद्याची येत आहे. आणि मित्रांनो, यामध्ये जो कर्नाटकाचा कांदा आहे आणि जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे याला 1600 रुपयापासून 1700 रुपये, बेस्ट कांद्याला 1400 रुपयापासून 1500 रुपये आणि जो अनक्वालिटी कांदा आहे याला 500 रुपयापासून 1000 रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर बाजार समितीत कांद्याला मिळाला आहे. आणि आज जो कर्नाटकाचा नवीन कांदा याची आवक घटलेली आहे. आज मित्रांनो अगदी नगण्य कांदा हा कर्नाटकाचा दाखल झालेला आहे, तो म्हणजे फक्त मित्रांनो 70 बॅग म्हणजे जवळपास 30 क्विंटल कांदा हा आलेला आहे. आणि या कांद्याला 1000 रुपयापासून 1550 रुपयापर्यंतचा दर आज हा मित्रांनो कर्नाटकच्या नवीन कांद्याला बेंगलोर बाजार समितीत मिळाला आहे. म्हणून मित्रांनो, बऱ्याचशा कमेंट्स आपल्याला मागच्या काही दिवसात कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या आल्या. मित्रांनो, याविषयी आपण पुढे चर्चा करणार आहोत. सुरुवातीला आपण बेंगलोरला जो महाराष्ट्राचा कांदा आहे हा काय दराने विकला गेला हे मित्रांनो आपण पहिल्यांदा जाणून घेणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्राचा जो एक दोन लॉट आहेत हे 1900 ते 2000 रुपयापर्यंत, बिग साईज कांदा 1700 रुपयापासून 1800 रुपयापर्यंत आणि जो मुक्कल कांदा आहे याला 1500 ते अति मित्रांनो 1700 रुपयापर्यंत आणि मीडियम कांद्याला 1300 रुपयापासून 1500 रुपयापर्यंतचा दर आज महाराष्ट्राच्या कांद्याला बेंगलोर बाजार समितीमध्ये मिळालेला आहे. आता मित्रांनो चेन्नईमध्ये फक्त 150 रुपयांची 100-150 रुपयांची वाढ आहे, बाकी कांदा बाजार भाव आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहेत. आणि फक्त चेन्नईला कांद्याच्या आवकेत थोडीशी मित्रांनो 4-5 कांदा गाड्यांची घट आहे, बाकी आवक पण शनिवारच्या तुलनेत आपल्याला सेम पाहायला मिळत आहे. आणि यानंतर एका ठिकाणचे राहिले ते म्हणजे हैदराबादचे. हैदराबादला आज 105 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे आणि महाराष्ट्राच्या 1-2 लॉट हे 2000 रुपयापासून 2200 रुपयापर्यंत विकले. बिग कांद्याला 1800 रुपयापासून 2000 रुपयापर्यंतचा दर मिळाला. बेस्ट मुक्कल कांद्याला 1600 रुपयापासून 1800 रुपयापर्यंतचा दर मिळाला आणि जो मुक्कल कांदा आहे याला 1400 रुपयापासून 1600 रुपयापर्यंतचा दर मिळाला. मीडियम कांद्याला 1200 रुपयापासून 1400 रुपयापर्यंतचा दर आज हैदराबाद बाजार समितीमध्ये मिळाला. मित्रांनो हैदराबाद बाजार समितीमध्ये सुद्धा आज सुमारे 4-5 कांदा गाड्यांची आवक ही शनिवारच्या तुलनेत जास्त आहे, कारण शनिवारी आपल्याला पाहायला मिळालं होतं ते म्हणजे 100 गाड्या आणि आज 105 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे आणि बाजारभाव मित्रांनो आपल्याला सेमच पाहायला मिळत आहे. आता मित्रांनो जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे कर्नाटकाच्या नवीन कांद्याचा. बघा बऱ्याच दिवसापासून म्हणजे मागील 3-4 दिवसापासून जो कर्नाटकाच्या नवीन कांद्याची आवक बेंगलोर बाजार समितीमध्ये सुरू झाली आणि शेतकऱ्यांच्या मनात अनेक जे आहे ते अनेक संभ्रम हे तयार झाले. आणि ते म्हणजे जर आता येणाऱ्या काळात कर्नाटकाचा कांद्याची आवक वाढली तर कांदा बाजार भावाला सध्या जो दर मिळत आहे यातही मोठी घट होईल का आणि येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात कांदा बाजार भाव पडतील का? मित्रांनो बघा सध्या जो कर्नाटकाचा कांदा येत आहे यामुळे 1 टक्काही फरक सध्या बाजारभावावर नाही आहे. म्हणजे एक 60 कट्टे, 70 कट्टे, 100 कट्टे, 200 कट्टे याने मित्रांनो काहीच फरक पडणार नाही, कारण बेंगलोर बाजार समितीमध्ये रोज 50,000 प्लस कांद्याचे कट्टेही येत आहेत. आणि त्यामुळेही बघा पहिले 2-3 दिवस 150 कट्टे, त्यानंतर 250 कट्टे आणि शनिवारी सुमारे 350 प्लस कट्टे दाखल झाले. त्यामुळे शेतकऱ्यांना वाटत होतं की आता काही दिवसात हा आकडा 1000 कट्ट्यांपर्यंत, मग त्यानंतर 2000 कट्ट्यांपर्यंत पोहोचेल.
पण आज त्याच्या विपरीत घडताना आपल्याला दिसलेलं आहे. आज सोमवार, आज असं वाटत होतं की हे कट्टे 500, 600 किंवा 1000पर्यंत येण्याची शक्यता आहे, मात्र असं काही घडलेलं नाही आहे. आणि आज अगदी नाहीच्या स्वरूपात कर्नाटकाचा नवीन कांदा हा आज बेंगलोर बाजार समितीत दाखल झालेला आहे आणि आज फक्त 70 कट्टे हे आलेले आहेत. बघा मित्रांनो, सध्या अगदी काही टक्के शेतकऱ्यांचा कांदा हा कर्नाटकमध्ये तयार झालेला आहे किंवा तो सध्या येत आहेत आणि तेथील शेतकरीही येणाऱ्या काळात कांदा बाजारभाव पडतील किंवा आणखीनही काही घट होईल याच विचाराने आपला जो कांदा निघत आहे किंवा जर त्या कांद्याला 2 दिवस 4 दिवस जर त्याला वेळही असेल तरी तो कांदा काढून जो दर मिळेल त्या दराने, म्हणजे सध्या त्यांना जर 1400-1500 रुपये दर मिळत आहे आणि कांदा हा त्यांचा ओला आहे म्हणून त्यांना ते परवडत आहे आणि ते तो कांदा विकून टाकत आहेत. कारण येणाऱ्या काळात जर कांदा बाजारभाव पडले तर त्या हिशोबाने ते त्यांचं नियोजन हे करत आहेत. म्हणून अजून बराच वेळ हा कर्नाटकचा कांदा निघण्यास हा आहे. कर्नाटकाचा चांगल्या प्रकारे कांदा हा सप्टेंबर महिन्यात, ऑक्टोबर महिन्यात येत असतो. म्हणून सध्या तरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कर्नाटकच्या कांद्याला घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. कर्नाटकच्या कांद्याची आवक येणाऱ्या मला वाटतं बऱ्याच दिवसापर्यंत अजून वाढणार नाही आहे. अशीच 200 कट्टे, 400 कट्टे, 500 कट्टे, जास्तीत झालं तर मित्रांनो 1000 कट्ट्यांपर्यंत जाईल. सध्या तरी कर्नाटकच्या कांद्यामुळे कांदा बाजारभाव पडतील असं वाटत नाही सध्या तरी. येणाऱ्या काळात म्हणजे येणाऱ्या महिन्याभरानंतर आपण ते सांगू शकत नाही आणि आपण कुठलाच अंदाज हा बांधत नाही आहे. सध्या जी परिस्थिती आहे, सध्या जे आपल्याला अपडेट येत आहेत, आकडेवारी येत आहे, यावरूनच आपण सांगत आहोत. यावरून कुठल्याच प्रकारे कांदा बाजारभाव येणाऱ्या काळात घटतील की वाढतील या प्रकारे कुठलाच अंदाज आपण आपल्या या प्लॅटफॉर्मवरून बांधत नाही आहे. याची कृपया कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावी आणि येणाऱ्या काळात आपला कांदा कसा विकायचा आहे, केव्हा विकायचा आहे याचा निर्णय हा सर्वतोपरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनीच घ्यावा ही विनंती. बाकी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब हे नक्की करून घ्या. धन्यवाद.